नमस्कार मंडळी, वनिता मराठी साहित्यात तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी तुम्हाला एक दुर्गादेवीचं भजन म्हणून दाखवत आहे. हे भजन तुम्ही शेवटपर्यंत माझं नक्की बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. दुर्गा माता मूर्त तुझी, लागलाय वेळ मला काय सांगू तुला. माता दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, माता दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. हो दुर्गा माता मूर्त तुझी, लागलाय वेळ मला काय सांगू तुला. माता दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, माता दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. या अश्विन महिन्यात आली तुझ्या गावात, या अश्विन महिन्यात आली तुझ्या गावात. भोळा भाव भाव माझा जगाला पदरी घे, भोळा भाव भाव माझा जगाला पदरी घे. माता दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, माता दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. हो दुर्गा माता मूर्त तुझी, लागलाय वेळ मला काय सांगू तुला. माता दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, माता दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. शिवा शिवा ग माता ग आहे तुझाच अवतार, शिवा शिवा ग माता ग आहे तुझाच अवतार. दाग दागिने माता तुझ्या अंगावर, दाग दागिने माता तुझ्या अंगावर. होम पूजा करुणी माता गोंधळ ऐकू रे, होम पूजा करुणी माता गोंधळ ऐकू रे. माता दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, माता दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. हो दुर्गा माता मूर्त तुझी, लागलाय वेळ मला काय सांगू तुला. माता दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, माता दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. माता बसायला तू लाग आहे वाघाचे आसन, माता बसायला तू लाग आहे वाघाचे आसन. हातात आहे माता त्रिशूल वाट, हातात आहे माझा त्रिशूल वाट. तुकाराम स्वामी सांगे जगाला फुलाचे हरिनाम घे, तुकाराम स्वामी सांगे जगाला फुलाचे हरिनाम घे. माता दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, माता दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. हो दुर्गा माता मूर्त तुझी, लागलाय वेळ मला काय सांगू तुला. माता दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, माता दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, माता दर्शन दे दर्शन दे दर्शन दे.